जेव्हा जेव्हा एकत्र येणार का?
आज मला सांगितलं की हा गणपती पावतो, तर त्याच्यामध्ये मी असा संकल्प केला आहे की जर या वर्षभरामध्ये बाबर म्हणजे सुहास, गोपीचंद पडळकर, गोपीचंदाचे भाऊ भाऊ ब्रह्मदेव पडळकर, तिकडे इकडे वैभव पाटील, तिकडे देशमुख, असे सगळे एकत्र आले तर या विधानसभेत समोर ते राहतच नाही. आणि कार्यकर्ते
याची सुरुवात स्थानिक स्वराज्य संस्थेत
होईल का? ते माहित नाही, एवढ्या लवकर गणपती पावेल असं दिसत नाही.
दादा, जरांगे
आता तुमचा दुसरा मुद्दा स्थानीय स्वराज्य संस्था, हे पण म्हणाले की परवा आम्ही वेगळे लढणार आहोत. कारण कारण नेता त्याची लोकसभा विधानसभा काढून घेतो आणि बाकीच्यांनी काय करायचं, टाळ्या पिटत बसायचं काय? त्यामुळे सगळ्यांना लढू द्यावं आणि सगळ्यांनी लढल्यानंतर नंतर एकत्र सरकार.
पक्षी पातळीवर आपण सगळं
हा? कोणी?
तुम्ही ॲग्री?
नाही, ॲग्री म्हणजे कसं आहे की लोकल लेवलला कार्यकर्त्याला टॅकल करणं अवघडच असतं.
स्वराज्य संस्था
तो काय म्हणते, "ए, तुझे झाले आमदार, मला लढू दे की" म्हणतो.
स्थानिक स्वराज्य संस्था पक्षी पातळीवर लढल्या जातील.
कुठल्या?
स्थानिक स्वराज्य संस्था.
स्थानिक स्वराज्य पक्ष पातळीवरच लढल्या.
की असं झालं की बऱ्याच ठिकाणी एका महिन्यात दोन तलवारी झाले, दोन विरोधाभास इन्क्लुडिंग खानापूर.
मला मला येताना बरेच जण असं म्हणाले, म्हणजे एक हे म्हणाले की हा गणपती पावतो. त्यामुळे मी मनामध्ये अशी प्रार्थना केली की जेवढे म्हणून आमच्या बरोबर आहेत त्या सगळ्यांची मनं जुळावी, त्यांनी एका दिशेने काम करावं, कारण ते 1 + 1 2 झाले तर ह्या विधानसभा मतदारसंघाचा खूप विकास होतो.
पण भाजपमध्येच खुर्द आणि बुद्रुक असे प्रकार सुरू आहे.
असं आहे बघा, माणसं जिवंत जिथे जिथे असतात ते घरात नवरा बायको, मुलं, सासू सासरे, भाऊ बहिणी यांचं पण काही एकमेकाशी जमतं असं नाही, कारण ती एक जिवंत व्यक्ती असते. मूर्त्या एकत्र ठेवू शकतो, त्यांना काही जीव नसतो. जिवंत माणसाचं हे चालणार, ते विकोपाला जाऊ नये यासाठी त्या घरातल्या लोकांनी प्रयत्न करायचा.
पण जे एका ताटावर येतील का ते?
हा.
जेव्हा जेव्हा एकत्र येणार का?
आज मला सांगितलं की हा गणपती पावतो, तर त्याच्यामध्ये मी असा संकल्प केला आहे की जर या वर्षभरामध्ये बाबर म्हणजे सुहास, गोपीचंद पडळकर, गोपीचंदाचे भाऊ भाऊ ब्रह्मदेव पडळकर, तिकडे इकडे वैभव पाटील, तिकडे देशमुख, असे सगळे एकत्र आले तर या विधानसभेत समोर ते राहतच नाही. तर मग पुढच्या वर्षी मी मनात म्हटलंय काय करायचं ते, म्हणजे इतकं भव्य दिव्य आहे की मी काय करणार.
पण भाजपमध्ये
कार्यकर्ते तर 60 वर्ष एकमेकांच्या विरोधात लढतात, तुम्ही जिवंत नेते एकत्र आणतायत, पण कार्यकर्ते विरुद्ध होतील.
नाही नाही, बघा, नेत्याची व्याख्या काय तुम्हाला? नेता म्हणजे तो नेतो, लीडर म्हणजे कोणता? तो लीड. त्यामुळे ते एकदा एकत्र आले की खाली कार्यकर्ते
याची सुरुवात स्थानिक स्वराज्य संस्थेत
होईल का?
ते माहित नाही, एवढ्या लवकर गणपती पावेल असं दिसत नाही.